So welcome to my new vlog. Me tattoo Chahawala, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि वाजलेत सुद्धा 12:30 आणि मी आता आलो आहे सावाड्यामध्ये, कारण आईची थोडी तब्येत डाऊन होती, त्याच्यामुळे मी सावाड्यामध्ये आलो. हॉस्पिटल आहे साहेश्वरी हॉस्पिटल, इथेच आईला घेऊन जाणार आहे. थोडी तब्येत डाऊन होती, त्याच्यामुळे मी सावाड्यामध्ये तिला घेऊन आलो आहे. इकडे शेजारी मुंबई गोवा हायवे आहे आणि वरती पाहू शकता पावसाचं वातावरण एवढं आहे ना, गावी पाऊस तर लवकर जातच नाही. इकडे सुद्धा बेकारच पावसाचं वातावरण. इथेच हॉस्पिटल आहे आपलं शेजारी. तर आता मी रस्ता क्रॉस करून तिकडे जाणार आहे आणि हा पाऊससुद्धा काय आमची पाठ सोडत नाही. मी तर व्हिडिओ बनवत आहे, पण लोक इकडून तिकडून जात आहेत, ते बघतायत माझ्याकडे आणि ते विचार करत असतील काय वेड्यासारखा बडबडत आहे हा. काय नाही, आपण लाजायचं ना, आपलं काम करत राहायचं, बस एवढंच. आपले व्हिडिओ तर खूपच मस्त असतात, तुम्हाला माहीतच आहे. फायनली आम्ही पोचलो ते हॉस्पिटलला आणि लवकरात लवकर करणार आहोत, कारण रिटर्न दुकानात सुद्धा जायचं आहे आणि इथे तर नंबर लावावा लागणार आपल्याला. आणि हा इकडे बघा वरती किती ढग काले गेलेत पावसाने. खरंच पाऊस गेले 6 महिने पाऊसच पडतोय आपल्या कोकणात. किती वातावरण शांत झालंय पावसामुळे. आणि सोबत तर लहान बहिणीला घेऊन आलोय मी आणि ती तर बघा आताच कंटाळा आला तिला, खरंच खूप कंटाळली. आणि आईसुद्धा आहे सोबत आणि मी थोडं बसून घेतो. ही आपली बहीण लाडकी माझ्यासोबतच असते आणि व्हिडिओ वगैरे बनवतो आम्ही सोबतच. तर आज तिला कंटाळा आलाय, कारण सकाळपासून तिने खाल्लंय नाही काय, त्याच्यामुळे तिला कंटाळा आलाय. हे बघा, आणि आईला सांगते ती कुठेतरी आपण हॉटेलला जाऊया, नाश्ता करूया. तर त्यांचा दोघांचा प्लॅनिंग तोच चाललाय, हो ना. <laughs> खरंच बोलत पण नाही माझ्याशी, कारण खूप बोर झाले तिला. गेले 2 तास आम्ही बसलो इथे. हे असं आमचं भांडण कधीच संपणार नाही, ह्याच्याशिवाय मजाच नाही. आणि बहीण भावाचं नातं म्हटलं तर तिथे भांडणं असतातच, तसंच आमचं रोजच भांडण असते. आरू कंटाळा आलाय म्हणून मला मारते उगाचच्या उगाचच. सो फायनली भावनो आत्ताच हॉस्पिटलमधील काम झालं आहे, तर आम्ही आता निघणार आहोत. आणि बारकीसुद्धा खूप कंटाळा आला आहे तिला, तर ती खूप कंटाळले. चला तर मग निघूया आता लवकरच. आणि पाऊस पण येतोय इकडे, तर पावसाने सुरुवात केली.
आता हिला तर काय बोलायलाच नको आहे, कारण रागारागात माझं हेल्मेट घेऊन आले, डोक्या बिक्यात घालेल बाबा, लांबच राहिलेलं बरं. कंटाळलं. चला.
मला सांगते भाईजानला दाखव म्हणा.
कोण दाखवायचीच आहेत.
आता नाही रिपोर्ट दाखवा. ती सांगते मला. ठीक आहे म्हणतो शिकवण.
<clears throat> तर आताच हॉस्पिटलमधील काम आवरलं आणि आम्ही आता निघालोय आपल्या घरी, आपल्या दुकानात. तर आम्ही थोडा नाश्ता करणार आहोत, कारण ही उपाशी आहे सकाळपासून, कंटाळा आला तिला. चेहऱ्यावर पाहू शकता तिच्या किती आनंद आहे. नाश्ता फक्त बोललो.
कुठल्या दुकानात
चला तर मग निघूया आपण. तर फायनली आम्ही इथेच थांबलोय सावर्ड्यामध्ये आणि इंडियन पेट्रोल पंपाच्या शेजारीच ते केदारनाथ हॉटेल आहे, एक नंबर एकदम. इथेच सर्व नाश्ता वगैरे भेटतो, घरगुती जेवण वगैरे आणि चहा कॉफी नाश्ता सर्व इथं अवेलेबल. चला तर मग इथली स्पेशल मिसल असते ती आपण ट्राय करणार आहोत. अरे किती खुश झालंस. <laughs> चल आतमध्ये. हॉटेल श्री केदारनाथ, तुम्ही कधी आलात तर नक्की हॉटेलला व्हिजिट करा. सर्व घरगुती जेवण आणि नाश्ता वगैरे सर्व इथं उपलब्ध आहे, तर तुम्ही कधी आलात तर नक्की या. कसं वाटतंय आता?
मस्त.
का भूक लागली ना तुला? काय काय मागवलंस?
मिसल पाव.
आवडतो तुला? पोटभर खा, लाजू नको. <laughs>
जाता वेळी थंडा घेऊया.
कुठला?
मँगोचा.
हा
मँगोचा. आता आहे.
माझा आहे, तुझा नाही. उद्या.
हा रस्त्यावर.
खूप कांदा पण आहे.
अरे बघ टाक.
वाव, मग मस्त आहे.
आवडला ना? आरू सावकाश का. आपल्या आरूची तर एवढी गडबड, खरंच खूप भूक लागली तिला. तिखट लागलं. का संपत नाही? कंटाळलास? चल, नाही संपत ठेव, चल. भूक लागली होती ना? संपत नाही बोलतोय. <laughs> अजून काय हवंय का?
लाईक सबस्क्राईब,
आणि मग
लाईक आणि सबस्क्राईब करा.
आरूचं तर आताच झालं. आरू हे कोण खाणार?
तू.
एवढी भूक लागली होती.
मग खाल्ला सगळं.
कुठं थोडंसं राहिलंय, आम्ही बघ संपवलेला. आरूने तर आता पोटभर खाल्लं, पण मला आता भाव पण देत नाही. आणि मस्त होता नाश्ता पण. या हॉटेलला मस्त नाश्ता भेटतो. तुम्ही कधी आलात तर नक्की विजिट करा. पेट्रोल पंपाच्या शेजारीच आहे हॉटेल आहे.
चला मग, जस्ट आत्ताच नाश्ता करून झालाय, आता डायरेक्ट आरू घरी. ओके, पोट भरलं ना? हो. चला, आता आम्ही चाललो आपल्या घरी. चला, व्हिडिओ जर आवडला असेल भावनो तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ जर आवडला असेल भावनो तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नक्कीच. चला मग, निघतो आम्ही आता घरी.
चला आता चल. अरे.
ए चल चल, आता खाल्लंच ना, चल पटपट चल, गाडी चालवतो.
तू पहिला बस.
चला.